नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पॅचवर्क blouse शिवणार आहोत. गळा रुंदी घेतलेली आहे मी 3.5 इंच आणि खालतीसुद्धा आपण 3.5 इंच आणि गळा उंची जी आहे ती आहे आपली खालून जी उंची आहे ती 3.5 आहे. म्हणजे आपण पॅचवर्क blouse शिवतो त्याच्यामुळे आपण जो खालून जो गळा आहे तो मी 2.5 इंचच घेतलेला आहे. आणि ह्या पद्धतीने जो आहे आपला मटका पान आकार देऊन घ्यायचा आहे. 3.5 इंचावर आकृती जी आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची. अशा पद्धतीने ही झाली आपली आकृती. आणि पेन जो आहे त्या पेनने आपल्याला थोडंसं डार्क करायचं आहे. तर डार्क केल्यामुळं काय होणार आहे, जे पाटपोट आहे ते उठणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे संपूर्ण गळ्याची जी आहे आपली मार्किंग झालेली आहे आणि आकारही काढून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बघा, बिगर कॅनव्हास आपण म्हणजे न कॅनव्हास वापरता जो आपला मेन गळा आहे तो आपण न कॅनव्हास वापरता शिवणार आहोत. तर ह्या पद्धतीने जे आहे आपलं blouse पीस हातरून घ्यायचा आहे आणि संपूर्ण गळ्याला कडेकडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आकार येईल अशा पद्धतीने आपल्याला टीप मारायची आहे. टीप आपली थोडी पण अशी इकडं तिकडे गेली नाही पाहिजे, टीप आपली व्यवस्थित आली पाहिजे. आणि खालूनसुद्धा कमरपट्टीला आपल्याला एक सरळ टीप मारून घ्यायची आहे. जे पण एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. गळासुद्धा आपल्याला कट करून टाकायचा आहे. इथंसुद्धा एक कट लावून घ्यायचा आणि संपूर्ण गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट आहेत ते लावून घ्यायचे आहेत. तर ते कट लावल्यामुळे जो पण तुम्ही गळा घेणार आहात त्या गळ्याची जी आकृती आहे ती छान येणार आहे. अशा पद्धतीने आपले जे आहे कट लावून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हा जो गळा आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि मग आपल्या गळ्याला कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहे.
संपूर्ण जो गळा आहे तो गळ्याला आपण कडेकडेने टीप मारून घेतलेली आहे आणि आपल्याला अस्तरसुद्धा कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहे आणि जो पण एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने ही जो गळा आहे आपण जो गळा घेतलेला होता तो झालेला आहे. आता आपल्याला बॅक साईडचे जे आहे टक्स पॉईंट घ्यायचे आहे. तर हे बघा, टक्स जे आहे मी आडवा घेणार आहे 4.5 इंच आणि उभा जो आहे आपल्याला 4.5 इंचच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे टक्स आहेत आपले मारून झालेले आहेत. दोन्ही साईडचे टक्स आहेत ते आपण मारून घेणार आहोत. हा झालेला आहे आपला जो गळा आहे तो झालेला आहे. आता आपल्याला ह्याच गळ्यामध्ये आपल्याला पॅच तयार करायचा आहे. तर तो पॅच जो आहे तो आपण कसा तयार करायचा, त्याच्यासाठी आपल्याला कॅनव्हास यूज करायचा आहे. 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. गळा उंची घेणार आहे मी 12.5 इंच आणि आपल्याला इथून सुद्धा 2.5 इंचच गळा रुंदी घ्यायची आहे आणि सरळ रेष मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जे आहे गळा रुंदी उंची मोजून झालेली आहे. आता आपल्याला जो पण तुम्हाला जो गळा घ्यायचा आहे त्या गळ्याचा जो आहे आपल्याला आकार टाकून घ्यायचा आहे. तर मी हा सुद्धा गळा जो आहे तो मटका पानच घेणार आहे. अशा पद्धतीने ही जी आहे आकृती आपल्या गळ्याची काढून झालेली आहे.
संपूर्ण जे आहे आपल्याला आकृती जी आहे व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आणि आपली जे आपण जेवढी पण आपण डार्क करणार आहोत आपला कॅनव्हास आहे तर कॅनव्हासला जो आहे उलट बाजूला जे आहे ते आपली आकृती दिसून येणार आहे अशा पद्धतीने. आणि आपला कॅनव्हास आहे तो कडेकडेने आपल्याला एकदा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. हा झाला, पाहू शकता तुम्ही तुमचा जो गळा आहे मधला पॅच आहे तो तयार झालेला आहे. कडेकडेने आपण कॅनव्हास जो आहे तो कटिंग करून घेतला. आता जो आहे आपला साडीचा जो पॅच आहे, साडी आहे आपली रेड कलरची आणि blouse आहे हा ब्लॅक कलरचा. अशा पद्धतीने ज्या आहे त्या पिना लावून घेतलेल्या आहेत. सरळ मारून घ्यायच्या आहे आणि मग जो तुमचा गळा आहे त्या गळ्याला आकृती जी पण तुम्ही आकृती काढलेली आहे त्या आकृतीवर अशा पद्धतीने कडेकडेने संपूर्ण जे आहे टिपा मारून घ्यायच्या आहेत. आपल्याला दोन्ही साईडने सारख्याच ज्या आहेत टिपा मारून घ्यायच्या आहे. सारखीच आकृती काढून घ्यायची आणि व्यवस्थित जे आहे टीप मारून घ्यायची. आणि ह्यासुद्धा आपल्या गळ्याला कट लावायचा आहे. कट लावल्यामुळं काय होतं, जो पण तुम्ही गळ्याचा जो आकार घेतलेला आहे तो आकार जो आहे तो व्यवस्थित येतो आणि blouse ला जे आपल्या फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येते. हे बघा इथं अशा पद्धतीने बरोबर अर्धा इंच जो आहे आपला कपडा एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि मग आपल्याला कटिंग करायचे आहे. संपूर्ण बघा जो पॅच आहे तो आपण तयार केलेला आहे, त्या पॅचला संपूर्ण कडेकडेने आपल्याला असे जे आहे कट लावून घ्यायचे आहे. आणि मग जो आपला पॅच आहे तो आपल्याला अशा पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे. आणि संपूर्ण जी कड आहे त्या कडेने आपल्याला कडेकडेने व्यवस्थित जे आहे आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत.
व्यवस्थित जो आहे तो कोना आहे त्याचा आकार जो आहे व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित जर तुम्ही टीप मारली तर तुमचा जो गळा घेतलेला आहे तो गळा व्यवस्थित येतो, फिनिशिंगसुद्धा आपल्या गळ्याला छान येणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे आपली संपूर्ण पॅच तयार झालेला आहे. आणि मी जो मध्ये आपल्याला जो पॅच आहे तिथं मी पिन अटॅच करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तो पॅच जो आहे आपल्याला अशा पद्धतीने त्यालासुद्धा एकदम दोन्ही जे आहे दोन्ही साईड आपली सेम आली पाहिजे. तर व्यवस्थित आपण सारखं ठेवून आणि आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर हा जो आहे आपला जो पॅचवर्क गळा आहे हा जो आपला जो पॅच संपूर्ण आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावर काय करायचं आहे, लेस टाकून घ्यायची आहे. पण त्याआधी आपण काय करणार आहोत, जे पण आपलं जे आतलं जे कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हा जो आहे आपला पॅच तयार झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, तर आपल्याला लेस वर्क करायचं आहे, तर लेस टाकायचे आहे. तर जे ब्लॅक कॉम्बिनेशन आहे आपल्याला त्याच्यावर रेड लेस टाकायचे आहे. आणि आपली जी चटई लेस आहे तर चटई लेसचा सुद्धा आपण यूज करणार आहोत. म्हणजे चटई लेसला आपण त्याचा गोट टाकणार आहोत. ही लेस जी आहे बघा या पद्धतीने आहे. अशा पद्धतीने आपण इथं लेस आहे ती आपण कट करून घेणार आहोत. ह्या साईडने आपल्याला अशी लेस जी आहे ती वळून घ्यायची आहे आणि ही लेस अशी टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही जो आपला गळा आहे तो एकदम छान दिसायला एकदम ॲक्टिव्ह दिसतो आणि पॅच जो आहे तो ब्लॅक रेड कॉम्बिनेशन असल्यामुळं पॅच आहे तो एकदम उठून आणि व्यवस्थित दिसतो. तर आजचा जो तुम्हाला गळा आहे तो तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण जी लेस टाकलेली आहे तिला डबल टीप जी आहे आपण मारून घेतलेली आहे. तर ती का मारायची आहे, तर आपली जी लेस आहे ती ब्रॉड आहे, ती अशी उलटू नये म्हणून आपण ती डबल टीप आहे ती मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला चटई लेस आहे, तर चटई लेसचा आपल्याला गोट करायचा आहे. तर चटई लेसचा जो गोट केल्यानंतर हा जो गळा आहे तो एकदम ॲक्टिव्ह आणि अजून दिसायला व्यवस्थित दिसणार आहे आणि सुंदरही दिसणार आहे. तर संपूर्ण जो आजचा गळा आहे तो तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला. आणि जर व्हिडिओ जर आवडला आणि गळा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि गळा जर आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा गळा कसा वाटला आणि ही पद्धतही तुम्हाला कशी वाटली, सोपी वाटली का खूप अवघड वाटली, हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि लेस टाकण्याची सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लेस टाकली तर तुमचाही blouse जो आहे असाच दिसणार आहे आणि blouse जो आहे ॲक्टिव्ह दिसतो. म्हणजे कसं आहे ना, लेसमुळं आपला जो blouse आहे तो अजून छान दिसतो. तर आपला जो गळा आहे तो संपूर्ण लेस टाकूनही झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हा जो गळा आहे संपूर्ण झालेला आहे. तर हा गळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार.